सर्वप्रथम तुझं नाव सांग आणि तू टॉप केलेला आहे काय तुझं भावना माझं नाव वृषाली संतराम कांबळे आणि यावेळेसच्या केंद्रीय संघ लोकसेवा आयोग परीक्षेत माझा तीनशे दहावा रँक आलेला आहे मला खूप आनंद होत आहे आणि ही प्रतिक्रिया मी खरंच व्यक्त करू शकत नाही आहे सध्या कारण की पहिले दोन अटेम्प माझी प्रिलियम्स झाली नव्हती बट यावेळेस सगळं निघून गेलेलं आहे सो खूप आनंद होतोय किती कठीण होत अभ्यास आता चा हा कठीणच असतो पण तो सोपा झाला ते माझ्या माझ्या मला खूप जास्त सपोर्ट केलेला आहे त्यांचा नेहमी मला सपोर्ट होता घरात काही मला काम वगैरे लावायचे नाही नेहमी मला बोलायचे की तू फक्त अभ्यास करत राहा चांगलं तू त्यामध्ये त्यातच आमचा यश आहे म्हणून तो खूप सपोर्ट भेटला दिवसात किती तास अभ्यास करायची मी सकाळी साडेपाच ला वगैरे उठायची आणि दिवसातून अराउंड दहा ते बारा तास अभ्यास केलेला आहे आणि रात्रीचा मी कधी अभ्यास नाही केला मला नाही जमत सो दिवसाच जे आहे ते दिवसा करायचे अभ्यास क्लासेस हो तर माझ्या सेकंड अटेम्प्ट नंतर मला बार्टीकडून स्कॉलरशिप भेटलेली त्यातून मला दिल्लीला श्रीराम साईएस मध्ये एनरोलमेंट झालेलं होतं सो मी त्या क्लासेसमध्ये होती आणि त्याआधी जेव्हा मी घरातून स्वतः प्रिपेअर करत होती तेव्हा मी बायजूसचे क्लासेस केलेले कोचिंग ऑनलाईन जेव्हा तुला रडू आलं मला माझ्या डोळ्यात अश्रू आले घरच्यांना पण रडू आलं सो आनंद झाला मला व्यक्त करता येत नव्हता कळत नव्हतं काय करू काय नको करू याच श्रेय तू कोणाला याच श्रेय माझ्या आई वडिलांना आणि बार्टीला